बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भाजप नेते निलेश राणे यांच्या गुहागर येथील सभेपूर्वी चिपळूणमध्ये ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यामुळे पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यालयापुढे हा प्रकार घडला. यावेळी निलेश राणे यांना पाहताच भास्कर जाधव प्रचंड आक्रमक झाल्याचं दिसून आलं. त्यांनी त्यांच्याकडे पाहून दंड थोपाटले आणि शड्डूही ठोकले. एवढंच नाही तर त्यांनी हातवारे करत त्यांना गाडीबाहेर येण्याचे आव्हानही दिले. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय. निलेश राणे यांची शुक्रवारी गुहागरमध्ये सभा होती. या सभेसाठी ते जात असताना चिपळूणमध्ये त्यांच्या वाहनांचा ताफा भास्कर जाधव यांच्या घर आणि कार्यालयासमोरून गेला. त्यामुळे जाधव आणि त्यांचे कार्यकर्ते चांगलेच संतप्त झाले. यावेळी राणे यांच्या समर्थकांनी जाधव यांच्या कार्यालयापुढे घोषणाबाजी केली. त्याला प्रत्युत्तर देत जाधव यांच्या कार्यकर्त्यांनीही जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे वातावरण चांगलंच तंग झालं. हे पाहून थेट भास्कर जाधव रस्त्यावर आले. त्यांनी रस्त्याच्या पलीकडे उभे राहून झाला प्रकार पाहिला. यावेळी त्यांची नजर निलेश राणे यांच्यावर पडताच ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी त्यांच्याकडे पाहून दंड थोपाटले तसंच शड्डूही ठोकले. एवढंच नाही तर रस्त्यावरील अडथळा ओलांडून ते राणे यांच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतानाही दिसून आले. त्यांचा हा रौद्रावतार पाहून त्यांच्या कार्यकर्त्यांनाही चांगलाच चेव आला. त्यांनीही राणे यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी दगडफेकीचाही प्रकार घडला, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत स्थिती सावरली. यासाठी त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचाही वापर केला. 400, 500, 1000 लोकांवर गुन्हे दाखल करा, पण त्याआधी सर्व फुटेज तपासा, असं आवाहन आमदार भास्कर जाधव यांनी पोलिसांना केलंय. तसंच गुहागरला जाण्यासाठी निलेश राणेंकडे दोन मार्ग होते. दोन मार्ग असतानाही निलेश राणे माझ्या कार्यालयाबाहेरून गेले, अशी प्रतिक्रिया जाधव यांनी चिपळूणमध्ये निलेश राणे यांच्या ताफ्यावर झालेल्या दगडफेकीवर केली आहे. ते म्हणाले, निलेश राणे यांचं स्वागत झाल्यानंतर पायी मिरवणूक काढायला सुरुवात केली. माझ्या कार्यालयापासून 60 किलोमीटर सभा लांब असतानाही ते पायी निघाले होते. पण पोलिसांनी त्यांना रस्ता रोखून धरायची परवानगी कशी दिली? पोलिसांनी आमच्या बाजूला मज्जाव केला. आमच्या बाजूला बॅरिकेड्स लावले आणि त्यांना मोकळं सोडलं. तुम्ही सगळं पाहू शकता. ते आमच्याकडे चालून आले. आमचा एकही माणूस पलीकडे गेला नाही. तुम्ही 400, 500, 1000 लोकांवर गुन्हे दाखल करा, पण त्याआधी सर्व फुटेज तपासा, असं आवाहन आमदार भास्कर जाधव यांनी पोलिसांना केलंय. याबाबत पुढे बोलताना ते म्हणाले की, माझ्या कार्यालयासमोर काल पोस्टर बॅनर लावले. रत्नागिरीच्या परंपरेप्रमाणे आम्ही तुमच्या पोस्टरला हात लावला नाही. मग हा प्रकार कसा घडला? सभा गुहागरला होती. निलेश राणे मुंबईवरून आले. वास्तविक गुहागरला जाण्यासाठी दापोली आणि आणखी एक दुसरा मार्ग आहे, पण ते इथून आले, त्याला काही हरकत नाही. माझ्या कार्यालयाच्या बाजूला असणाऱ्या रस्त्यावरून गाड्या गेल्या.
सभेआधी टीजर वगैरे टाकून वातावरण निर्मिती केली होती. दंगल घडावी असं वातावरण तयार करण्यात आलं होतं, असा आरोप जाधवांकडून करण्यात आला. मिठागराची जमीन अडाणींना, धारावी अडाणींना, अख्खी मुंबई अडाणींना दिली आहे. मुंबईचे उद्या नाव बदलून अडाणी नगर केलं तर 106 हुतात्मे ज्यांनी मुंबईसाठी हौतात्म्य दिलं आहे त्यांना स्वर्गात पुन्हा एकदा आत्महत्या करावी लागेल. काय करतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे? हिंदुत्व रक्षक काय करतायत कोल्हापुरात बसून? अख्खी मुंबई एका उद्योगपतीच्या घशात चालली आहे, असा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. दरम्यान संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की मुंबईवरचा मराठी ठसा पुसला जातोय. हे सगळे चोर दिल्लीवाल्यांची पुसत बसलेत. सुप्रीम कोर्टाने जो काल निकाल दिलाय तो भारतीय जनता पक्षाचा मुखवटा फाडणारा आहे. त्यात जे नाव जाहीर होतील ते बघाच, असंही त्यांनी म्हटलंय. भाजपमुळे राज्याची संस्कृती आणि संस्कार पूर्ण बिघडलेत. चिखलफेक करण्यासाठी भाजपने काही टोळ्या भाड्याने घेतल्यात. महाराष्ट्राची संस्कृती लयाला जाताना दिसत असून त्याला जबाबदार पूर्णपणे देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी आणि त्यांचा सध्याचा भारतीय जनता पक्ष आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चिपळूण इथं झालेल्या राड्यावरून दिली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसला आणखी एक मोठा हादरा बसण्याची भीती आहे. माजी मंत्री तथा भाजप नेते परिणय फुके यांनी काँग्रेसचे 16 ते 17 आमदार लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याचा दावा केलाय. यासाठी त्यांनी अशोक चव्हाण यांच्यासोबत अनेक बैठका झाल्याची पुष्टीही जोडली आहे. त्यांच्या या विधानामुळे पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या काँग्रेसच्या गोटात मोठी खळबळ माजली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता त्यांचे अनेक समर्थक आमदार भाजपमध्ये जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच आगे आगे देखो होता है क्या असं विधान करून भविष्यातील या राजकीय घडामोडींचे संकेत दिलेत. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री परिणय फुके यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना काँग्रेसला लवकरच मोठे खिंडार पडणार असल्याचा दावा केलाय. परिणय फुके म्हणाले की, माझ्या मते अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसचे 16 ते 17 आमदार भाजपमध्ये येतील. यासंबंधी अशोक चव्हाण यांच्यासोबत अनेक बैठका झाल्यात. त्यामुळे त्यांच्यासोबत असणारे सर्वच जण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील. अशोक चव्हाण यांच्या पक्षानंतर आयोजित बैठकांना दांडी मारण्याचे काँग्रेस आमदारांचे सत्र थांबलेलं नाही. लोणावळा इथं आयोजित राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिराकडे पहिल्या दिवशी अनेक आमदार, नेते, पदाधिकाऱ्यांनी पाठ फिरवली होती. गैरहजेरीची कारणे त्यांनी आधीच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांना कळवली होती. पण एवढ्या महत्त्वाच्या शिबिराकडे ते घरगुती कारणे सांगून फिरकले नाहीत. विशेष म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन आहे असंही पटोले यांनी निमंत्रणात आवर्जून नमूद केलं होतं.
पण ही बाबही गांभीर्यानं घेण्यात आली नाही. या निमित्तानं काँग्रेसमधील दुफळी स्पष्टपणे दिसून आली. दरम्यान शिबिरात पहिल्या दिवशी मोदी सरकारविरोधात 2 प्रस्ताव मंजूर झाले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी मांडलेला पहिला प्रस्ताव असा, भाजपने ईडी, सीबीआयचा वापर करून पक्ष फोडले. काँग्रेसची खाती गोठवण्याचा आम्ही निषेध करतो. आमदार संग्राम थोपटेंनी मांडलेल्या दुसऱ्या प्रस्तावात म्हटलं आहे की काँग्रेसचे सरकार आले तर शेतकऱ्यांसाठी हमीभावाचा कायदा केला जाईल. दिल्लीतील शेतकरी आंदोलकांवर लाठीमाराचा आम्ही निषेध करतो. मराठा आरक्षणासाठी गेली 8 दिवस मनोज जरांगे पाटील यांचे आंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत आहेत. तर कुणबी नोंदीवाल्यांना नवे आरक्षण नाही हे सांगणं चुकीचं असल्याचं मराठा समाजाचं आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तर मागासवर्ग आयोगाचा अहवाल आम्ही नाकारणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. आजची पत्रकार परिषद ही विद्यार्थ्यांसाठी आहे. मराठ्यांच्या माणसाने खबरदारी घ्यायची, समाजाने लोकशाही मार्गाने आंदोलन करावे किंवा सध्या करू नये. 20 आणि 21 तारखेनंतर ठासून आंदोलने करू. विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, त्यांच्यात भीतीचं वातावरण व्हायला नको. ते मोकळ्या मनाने हसत खेळत आले पाहिजेत, त्यांना कोणताही त्रास नाही झाला पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. 20 तारखेनंतर आंदोलनाचे ठरवू, तोपर्यंत थांबा, जरांगे पाटलांनी मराठा आंदोलकांना आवाहन केलंय. मात्र अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन थांबणार नाही, जरांगे यांचा राज्य सरकारला इशारा देण्यात आलाय. दरम्यान प्रकाश आंबेडकर हे या समाजाचा एक मुलगा म्हणून बोलत आहेत. त्यांना अनुभव असल्याने ते असे बोलले असतील, मात्र मी समाजासाठी मरायला घाबरत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात उपस्थितांच्या आग्रहानंतर अजित पवारांची अस्सल मराठी उखाणा घेतला. यावेळी उपस्थित महिलांसोबत त्यांनी पैठणीचा खेळ खेळण्याचा आनंद देखील लुटला. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आलाय. सुनेत्रा पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिक्रापूर येथील महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. त्यावेळी त्या खेळ पैठणीचा हा देखील खेळल्या. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी उखाणाही घेतला. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार कुटुंबाचे शिरूर मतदारसंघातील दौरे वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यातच खासदार अमोल कोल्हे यांना अजित पवार यांनी आवाहन दिलं होतं. त्यानंतर सुनेत्रा पवार या देखील शिरूर मतदारसंघात ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान शुक्रवारी बारामतीत झालेल्या मेळाव्यात अजित पवार यांनी भावनिक भाषण केलं. बारामतीमध्ये मी आणि माझा परिवार सोडला तर सर्वजण माझ्या विरोधात प्रचार करतील, मला एकटे पाडण्याचा प्रयत्न काही जण करतील असं अजित पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे आता अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार थेट मैदानात उतरल्यात. सध्या अनेक ठिकाणी त्या दौरे करतायत. शिरूरमधील शिक्रापूरमध्ये सुनेत्रा पवार चांगल्याच रंगल्या होत्या.
राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हातून गेल्यानंतर शरद पवार आज पहिल्यांदाच बारामतीमध्ये आहेत. यावेळी त्यांनी पक्ष आणि चिन्ह दुसऱ्याला दिलं म्हणून अस्तित्व संपत नाही असं म्हणत कार्यकर्त्यांना धीर देत नव्याने लढण्याची उमेद दिली. तसंच माझ्या वयाची चिंता करू नका असं सांगत त्यांनी विरोधकांना टोलाही लगावला. संपूर्ण पवार कुटुंबाने मला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करत आहेत असं अजित पवार बारामतीत झालेल्या सभेत म्हणतायत. या प्रश्नावर शरद पवार म्हणाले की, उमेदवारी कोणी असेल तर त्याला मतदारांची साथ घालण्याचा अधिकार आहे. त्या दृष्टीनं त्यांना काही केलं असेल, पण संपूर्ण कुटुंबातील लोक एका बाजूला आहेत आणि मीच एकटा आहे असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वतः भावनात्मक भूमिका मांडून त्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं पवार म्हणाले. शरद पवार म्हणाले, राजकारणात पक्ष उभे राहतात, काही पक्ष सोडून जातात, नवे येतात, असं होत असतं. एखादी व्यक्ती गेली म्हणजे संपूर्ण पक्ष गेला असं नाही. चिन्हाची काळजी करायची नसते. चिन्ह काढून घेतलं म्हणजे संघटनेचं अस्तित्व संपेल असं कधी होत नसतं. सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे असा सल्ला त्यांनी दिला. तसंच मी आत्तापर्यंत 14 निवडणुका लढलो, त्यातल्या 5 निवडणुकांमध्ये चिन्ह वेगवेगळी होती असंही त्यांनी नमूद केलं. उल्कापातामुळे निर्माण झालेल्या लोणार सरोवराच्या पाणी पातळीत गत 3-4 वर्षात अचानक वाढ झाली आहे. यामुळे या सरोवरातील जैवविविधतेसह प्राचीन मंदिरालाही धोका निर्माण झालाय. सरोवरातील पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत असल्यामुळे या सरोवराचा शास्त्रोक्त अभ्यास करणारे संशोधकही बुचकळ्यात पडलेत. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर हे नैसर्गिक उल्कापातामुळे निर्माण झालेले आशिया खंडातील खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर आहे. या सरोवराच्या पाणी पातळीत गत 2 वर्षात 2.69 मीटरने वाढ झाली आहे. यामुळे या सरोवराच्या काठावर असलेले प्राचीन बगीचा महादेव मंदिर, अंबरखाना महादेव मंदिर, मोर महादेव मंदिर पाण्याखाली गेलेत. तर कमळजा मातेचे सुप्रसिद्ध मंदिरही तिन्ही बाजूंनी वेढले गेलंय. पाणी पातळीत भविष्यात अशीच वाढ होत राहिली तर हे मंदिरही पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली आहे. या विचित्र स्थितीमुळे या सरोवरातील जैवविविधताही धोक्यात सापडली आहे. त्यामुळे सरोवराच्या पाणी पातळीत अचानक झालेली वाढ चिंतेची गोष्ट आहे. या अनपेक्षित घटनाक्रमामुळे संशोधकही चिंतेत पडलेत.